नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे Prathmesh isal, Agriwala YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करत आहोत. शेतकरी मित्रांनो, आज आपण हरभरा उत्पादन वाढीचे तंत्र बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपले हरभरा पीक आज जवळपास पंचवीस ते पस्तीस दिवसाच्या अवस्थेत झालेले आहे. या अवस्थेत आपल्या पिकाच्या उत्पादन वाढीसाठी आपल्याला योग्य नियोजन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. चला तर मग आज आपण उत्पादन कसे वाढवायचे ते आपण आज बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर या अवस्थेमध्ये घरडा केमिकल कंपनीचे चमत्कार हे जर आपल्या हरभरा पिकावर वापरले तर आपल्याला याचे अनेक फायदे जाणून येणार. शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत चमत्कारचा वापर कधी, केव्हा व कसा करावा. सुरुवातीला हरभरा पीक जेव्हा पंचवीस दिवसाच्या अवस्थेत असते तेव्हा चमत्कारचा पहिली फवारणी घ्यावी. चमत्कारची दुसरी फवारणी ही पंचेचाळीस ते पंचावन्नव्या दिवशी म्हणजेच की फुलधारणा होण्याच्या अवस्थेमध्ये व्हावी. तिसरी फवारणी आणि शेवटची फवारणी ही हरभरा पिकाच्या गाठे भरण्याच्या अवस्थेत घ्यावी. या फवारणीमध्ये चमत्कारचे प्रमाण चाळीस एम एल प्रति पंप एवढे घ्यावे तर आपल्याला अत्यंत उत्तम फायदे जाणवेल. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता जाणणार आहोत चमत्कारचे कोणकोणते फायदे आपल्याला होतात. सर्वप्रथम चमत्कार जवळपास तीस टक्क्यापर्यंत हरभरा पिकामध्ये फुलाची संख्या वाढवते. हरभरा पिकामध्ये फांद्या व फुलांची संख्या योग्य राखते. हरभऱ्याची कायिक वाढ थांबवून शाकीय वाढ करण्यास मदत करते. चमत्कार हे हरभरा पिकांमध्ये गर्द हिरवा रंग आणते. सोबतच चमत्कार हे दाण्याचा आकार टपोऱ्या बनवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं कार्य करते. चमत्कार हे नर व मादी यांचे संतुलन राखते, ज्यामुळे आपल्याला उत्पादनामध्ये हमखास वाढ जाणून येते. तर या प्रकारे जर आपण आपल्या शेतामध्ये चमत्कारचा वापर केला तर आपल्याला मोठ्या प्रमाणात उत्पादनात वाढ जाणून येईल. चमत्कारला नमस्कार, धन्यवाद.